Hi YouTube family, Sujata Latake चॅनेलवर आपलं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हरायटी घेऊन आली आहे की लहान मुलांचे सहा महिन्याच्या मुलापासून ते तीन वर्षाच्या मुलापर्यंतचे short pant, half shirt, half jacket, half pant ही व्हरायटी घेऊन आलेली आहे. तर असे भन्नाट कलर घेऊन आले मी आणि छान व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता, हा पहा कलर वगैरे ग्रे कलर आहे. हे बघा शॉर्ट्स आणि फक्त आणि फक्त चारशे रुपयेमध्ये फुल ड्रेस आहे. फक्त आणि फक्त चारशे रुपयेमध्ये फुल ड्रेस मिळतो, फक्त आणि फक्त चारशे रुपयेमध्ये. हे बघा कलर वगैरे बघा. तर तुम्ही विचार कसला करताय, पटकन Sujata Latake चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला कसे वाटले लहान मुलांचे कपडे, कसे वाटले शर्ट्स, पॅन्ट आणि आणखी तुम्ही काय व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला आवडेल हे मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय बघायचं आहे व्हरायटीमध्ये, तुमच्या तुम्हाला काय पाहिजे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हरायटी दररोज व्हिडिओमार्फत घेऊन येणार आहे. तर तो तुम्हाला जे पाहिजे तुम्ही मला सांगू शकता. हे बघा हाफ शर्ट, हाफ पॅन्ट, खूप छान व्हरायटीज आहेत, फक्त आणि फक्त चारशे रुपयेमध्ये. तर विचार कसला करताय, पटकन गाडीला किक मारा आणि रामनारायणी होलसेल मार्केट, मंत्रवाडी चौक, फुरसुंगी येथे भेट द्या. खूप खूप सारी व्हरायटी, भ भरपूर असे भन्नाट आणि अप्रतिम व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येक साईजमध्ये कलर मिळतील, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला वेगवेगळे ब्रँडेड कपडे मिळतील. पटकन या आणि शॉपिंग करा, पटकन येऊन शॉपिंग करून घेऊन जावा. मुलांना वेगवेगळे कपडे घेऊन जा, मस्त आणि मस्त छान कपडे आहेत. तर हे पहा येलो कलर, खूप छान व्हरायटी आहे रामनारायणी शॉपमध्ये. तुम्ही पटकन या आणि खरेदी करा. तुम्हाला अगदी एक महिन्याच्या बाळापासून ते अठरा वर्षाच्या मुलापर्यंत तुम्हाला व्हरायटी मिळून जाईल. मुलगी, मुलगा सगळी व्हरायटी मिळून जाईल. बॉर्न बेबीपासून, जन्मलेल्या अगदी जन्मलेल्या बाळापासून व्हरायटी मिळून जाईल. आणि चारशे रुपयामध्ये फुल ड्रेस मिळतोय, आणखी काय पाहिजे. हे बघा, हे जॉकेटवाले आहेत. हे आहे half jacket, half pant. T shirt वेगळा आहे, फक्त टी शर्ट आणि पॅन्टही घालू शकता तुम्ही, जॉकेट आणि पॅन्ट घालू शकता. पूर्ण आणि पूर्ण जॉकेटची व्हरायटी आहे. आता जॉकेटमध्येही तुम्हाला चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत पर्यंत अप्रतिम व्हरायटी मिळून जाईल आणि भरपूर फार व्हरायटी आहे आपल्याकडे.
मस्त व्हरायटी आहे. तुम्ही पटकन या आणि रामनारायणीला भेट द्या. हे पहा, टाय आहे, आत श शर्ट आहे, हाफ शर्ट, वरून जॉकेट आहे. शर्ट आणि फक्त हाफ पॅन्ट घालू शकता, जॉकेट हाफ पॅन्ट घालू शकता. तुम्ही दोन प्रकारे ड्रेस हा यूज करू शकता. कलर आहेत प्रत्येक पीसमध्ये तीन ते चार कलर आहेत. प्रत्येक पीसमध्ये तीन ते चार कलर मिळून जातील तुम्हाला. क्वालिटी एकदम छान आहे. हे पहा, गॉगल दिलेत लहान मुलांसाठी, मस्त छान असे गॉगल आहेत, टाय आहे. हे पहा, जॉकेट, शर्ट, शर्ट अटॅच नाही आहे, शर्ट वेगळा आहे, तुम्ही शर्ट वेगळा घालू शकता. लवकर आणि लवकर रामनारायणीला भेट द्या. रामनारायणी होलसेल मार्केट, मंत्रवाडी चौक, फुरसुंगी. पटकन या आणि Sujata Latake या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी वेगळं काही पाहिजे हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हाही कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल तेही कमेंटमध्ये सांगा. हे पहा, फक्त चारशे रुपयेमध्ये अटॅच टी शर्ट, शर्ट फक्त आणि फक्त चारशे रुपयेमध्ये. पटकन या, पटकन आणि खरेदी करा. रामनारायणीला नक्की भेट द्या. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.